आज आपण पाहणार आहोत एक धक्कादायक प्रकरण, जिथं सोशल मीडियाच्या माध्यमातून एका महिलेला भूतबाधा, जादूटोणा, शारीरिक मानसिक आजार दूर करण्याच्या भूलथापांना बळी पडावं लागलं. मात्र तिनं या प्रकरणामध्ये हार मानली नाही. तिनं ग्राहक तक्रार न्यायालयामध्ये धाव घेतली आणि न्याय मिळवलाच. तर मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आज बघणार आहोत की या कलियुगामध्ये जे काही भूतबाधा, जादूटोणा या सर्व अंधश्रद्धांना बळी पडणारे असे कित्येक लोक आहेत, तर या महिलेसोबत हे हाच प्रकार घडलेला आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण या प्रकरणाची सविस्तर माहिती घेऊयात. ही घटना आहे नाशिकमधील सिडको परिसरात राहणाऱ्या एका महिलेसोबत घडलेली. या महिलेनं सोशल मीडियावर एक बातमी पाहिली आणि या बातमीमध्ये या महिलेनं सोशल मीडियावरती एक जाहिरात बघितली आणि या जाहिरातीमध्ये भूतबाधा, काळी जादू, जादूटोणा आणि घरातील सर्व आजारांपासून एका दिवसात मुक्तता करण्याचा दावा करण्यात आला होता. विशेष म्हणजे हा बाबा उत्तर प्रदेशातील कानपूरमधील असून तो ऑनलाईन विधी आणि होम हवन याच्या माध्यमातून हे सर्व उपाय करतो असं सांगितलं जात होतं. या दाव्यांवर विश्वास ठेवून महिलेनं आर टी जी एस द्वारे दोन लाख एकावन्न हजार रुपये भोंदू बाबाच्या खात्यावर ट्रान्सफर केले. त्यानंतर बाबाच्या सांगण्यावरून महिलेनं ऑनलाईन पूजा विधी देखील केले. मात्र सांगितलेला विधी करूनही काहीच फरक पडला नाही. महिलेनं जेव्हा बाबाशी संपर्क केला तेव्हा त्यानं उडवाउडवीची उत्तरं दिली आणि अधिक विधी करण्यासाठी आणखी पैसे मागितले. यामुळे महिलेला फसवणुकीची जाणीव झाली आणि तिनं जिल्हा ग्राहक तक्रार निवारण आयोगाकडे तक्रार दाखल केली. महिलेनं ग्राहक आयोगाकडे तक्रार दाखल करत फसवणुकीसह मानसिक आणि शारीरिक त्रासाचाही दावा केला. तिनं व्याजासह पन्नास कोटी रुपयांची नुकसान भरपाई मागितली होती. या प्रकरणी सुनावणी घेतल्यानंतर नाशिक जिल्हा ग्राहक तक्रार निवारण आयोगानं भोंदू बाबावर मोठा दंड ठोठावला आणि महिलेला तिची संपूर्ण रक्कम परत देण्याचा आदेश दिला. या आयोगानं भोंदू बाबाकडून नुकसान भरपाई म्हणून दोन लाख एकावन्न हजार रुपये पैसे परत करण्याचे आदेश दिले, तर पन्नास हजार रुपये ग्राहक संरक्षण कायद्याअंतर्गत दंड ठोठावला. त्याचबरोबर पंधरा हजार रुपये मानसिक आणि शारीरिक त्रासाच्या नुकसान भरपाईसाठी घेतले आणि सात हजार रुपये हे तक्रार अर्जासाठी आलेल्या खर्चासाठी परत घेतले. या बाबाविरोधात जादूटोणा विरोधी कायद्याखाली गुन्हा दाखल करण्याची मागणी करण्यात आली आहे. ग्राहक आयोगानं भोंदू बाबा विरोधात दिलेला पहिलाच निकाल हा निकाल भविष्यात अशा भोंदू बाबांविरोधात कडक कारवाई करण्यासाठी महत्त्वाचा ठरेल, ज्यायोगे अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या लढ्याला देखील बळ मिळू शकेल. या निकालामुळे अंधश्रद्धेच्या विरोधात लढणाऱ्या संघटनांनाही ताकद मिळेल. सोशल मीडियावर दिसणाऱ्या जादूटोणा आणि भूतबाधा दूर करण्याच्या जाहिरातींवर विश्वास ठेवू नका. या सर्व प्रकरणातून आपल्याला एकच शिकता येईल, ते म्हणजे सोशल मीडियावर दाखवल्या जाणाऱ्या जादूटोणा, भूतबाधा दूर करण्याच्या जाहिरातीवर अजिबात विश्वास ठेवू नका.
कोणालाही, कोणत्याही बाबाला पैसे देण्याआधी कायदेशीर सल्ला जरूर घ्या. फसवणुकीची शंका आल्यास ग्राहक आयोगात किंवा पोलिसात तक्रार दाखल करा. जादूटोणा विरोधी कायद्याचा आधार घ्या आणि अशा भोंदू बाबांविरोधात कठोर पावलं उचला, ज्यायोगे तुमची फसवणूक होणार नाही. हा निकाल हा फसवणूक करणाऱ्या भोंदूबाबांसाठी एक मोठा धक्का आणि सामान्य जनतेसाठी एक महत्त्वाचा संदेश आहे की आपले हक्क जाणून घ्या आणि फसवणुकीला बळी पडू नका. मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.